ओ मास्तरीन बाई, ओ मास्तरीन बाई, मी लय संकटात हाव, माई थोडीशी मदत करता का?
तुम्ही, हा हा, कोणती मदत करायची?
ओ मास्तरीन बाई, माई पोरग जेलात गेलं ना, त्याची जमानत कोणीच नाही घेऊन राहिलो. हो. मी एवढ्या आशेनं आली तुमच्याकडे, एवढं काम करा ना माय.
म्हणजे?
ऐका ना बाई, एक आई मुलासाठी मदत मागत आहे, एवढं काम करा ना तुम्ही माय.
एक आई मुलासाठी भीक मागत आहे तुमच्यासारखी? चला जा इथून, निघा. तुम्हाला कोणी मदत करणार नाही आणि कोणी केली पण नाही पाहिजे तुम्हाला मदत. मुलाचं भविष्य बिघडवण्यात तुमचा खरा हात आहे. जा इथून. पण वाटत असेल ना, एका आईला मास्तरींना कसं उत्तर दिलं म्हणून, आणि ह्या मास्तरींचा तुम्हाला राग पण आला असेल, पण ऐका ह्या मातेची कहाणी.
12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
अ बाबू, चल लवकर, त्या बाया निघाल्या ना निंदाले, अन तू कामाले आला तर तू एक पात घे अन माया दोन पाता, कशी आपल्याला पैसे होतील. चल माझ्यासोबतच, घरी काय राहून काय करतो?
अय मालूबाई.
माय, ते मास्तरीन होय का? आता काय नाही आली होय हे वेळेवरच?
माय, मास्तरीन बाई आली.
मालूबाई, तुमचा मुलगा शाळेत नाही येऊन राहिला 2-3 दिवसापासून.
काय म्हणता मास्तरीन बाई, शाळा शिकून काय फायदा आहे काय? आमचं पोट त्या कामावरच आहे आणि शाळेत पाठवून काय करू त्याले?
बाई, तो अजून लहान आहे, त्याला शाळेत पाठव. शाळेत पाठवल्यानं त्याला वळण लागन, चांगलं शिक्षण घेईल, मोठा साहेब बनल तो.
आणि तुमच्या शाळेतले एवढे पोरं शिकून गेले, काय कोणता झाला कलेक्टर सांगा बरं मला.
मालूबाई, हेच तर चुका करतो आपण. आपण लेकराला चांगलं वळण लावत नाही, शाळेत पाठवत नाही.
अ मास्तरीन बाई, तुम्ही काय एवढं ज्ञान देऊ नका मले. जाऊ द्या मला कामाले, इथंच टाइमपास होऊन राहिला बाय. चल रे बाबू, नाविन्य, लवकर ये.
मालूबाई, माझं ऐक, मी त्याला न्यायला आली शाळेत.
अहो मास्तरीन बाई, तुम्हाला किती वेळा सांगू, तुम्हाला समजत नाही काय?
मालूबाई, लहान मुलाचं भवितव्य आपल्या आईवडिलाच्या हातात असते. तू त्यांचं भविष्य बिघडत आहे.
ओ बाई, काय भविष्य सांगतो मला तू? आजचं भविष्य पाय माय झोपडं हे. ओ मॅडम, माय पोट भरू का त्या पोराचं पोट भरू? आणि त्याच्या शिक्षणाला कुठून पैसा आणू? पैसा तर असला पाहिजे ना.
मालूबाई, आमच्या शाळेत पैसा वगैरे लागत नाही आणि शिवाय दुपारची खिचडी पण भेटते.
ओ मास्तरीन बाई, तुम्हाला किती वेळा सांगू? आता मला काही ज्ञान सांगू नका, मला कामाला जायला उशीर होऊन राहिला. जा बरं तुम्ही घरी आता, मी चालली कामाले.
बरं ताई, विचार करा याच्यावर, मी उद्या परत येते.
असे मी रोज तिच्या घरी जायची आणि परत यायची.